धडगाव नूतन प्रशासकीय इमारतीचे दोनदा उद्घाटनाचे नारळ फुटल्याने संभ्रम. आमदार आमशा पाडवी व धनाजी खुर्द सरपंच यांनी केले वेगवेगळे भूमिपूजन. 25/15/0053 सन 2025 अंदाजे किंमत 5 कोटी 53 लक्ष, ठेकेदार मे शरद देवरे, साक्री. दिनांक 28 जुलै 2025 रोजी धडगाव पंचायत समिती प्रशासकीय नवीन इमारतीला प्रशासकीय मंजुरी मिळाल्याने अक्कलकुवा धडगाव तालुक्याचे लोकप्रतिनिधी म्हणून आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते भूमिपूजन करून नारळ फोडून उद्घाटन झाले. परंतु धडगाव पंचायत समिती प्रशासकीय इमारती बांधकाम उद्घाटन धनाजी खुर्द गावाच्या लोकनियुक्त सरपंच महोदय विजयाताई पावरा यांनी देखील केल्याने चर्चेला विषय मिळालाय. धडगाव तालुक्यात हीच चर्चा कानाकोपऱ्यात सुरू असून दोन्ही सत्ताधारी पक्षातील नेते असून वेगवेगळे प्रशासकीय इमारतीचे बांधकाम उद्घाटन आज झाले आहे. विधानसभा निवडणुका झाल्यापासून शिंदे गटाचे आमदार निवडून आले असता भाजपा डॉक्टर गावित गट धडगाव अक्कलकुवा मतदारसंघात विरोधकांची भूमिका निभावत असल्याचे दिसून येते. दिनांक 28 रोजी धनाजी खुर्द सरपंच, भारतीय जनता पक्षाचे नेते, कार्यकर्ते, बोरवण, खरवड, धनाजे डॉक्टर गावित समर्थक मोठ्या संख्येने हजर होते. तसेच धनाजी खुर्द सरपंच यांनी ऐतिहासिक प्रशासकीय इमारतीचे मंजुरीचे श्रेय डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिनाताई गावित, जिल्हा परिषदेचे सभापती डॉक्टर सुप्रिया गावित यांना दिले आहे. दरम्यान आमदार आमशा पाडवी यांनी उद्घाटन प्रसंगी आपली प्रतिक्रिया देताना विरोधकांवर सरसंधान साधण्याची संधी सोडलेली नाही असे एकंदरीत दिसत आहे. नवीन पंचायत समिती प्रशासकीय इमारतीचे उद्घाटन प्रसंगी तालुक्याचे गटविकास अधिकारी भोसले, पंचायत समिती बांधकाम उपअभियंता पटले रावसाहेब, माजी जिल्हा परिषद सदस्य विजयसिंह पराडके, शिवसेना जिल्हा प्रमुख गणेश पराडके, प्राध्यापक दिनेश खरात, धडगाव नगरपंचायतीचे नगराध्यक्ष धनसिंग पावरा, माजी पंचायत समिती सभापती हिराबाई पराडके, संदीप वळवी, महेश पाडवी, मक्तेदार श्री देवरे आदी उपस्थित होते. धडगाव पंचायत समिती प्रशासकीय इमारतीचे बांधकाम उद्घाटनाचे नारळ फुटताच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहता आतापासूनच राजकारणी तापत आहे. जिल्हा परिषदेच्या जागा, पंचायत समितीच्या जागेवर सत्ता स्थापन करण्यासाठी आतापासूनच राजकारण सुरू झाले आहे असे एकंदरीत दिसत आहे.
माझ्या या मतदारसंघामध्ये धडगाव इथे पंचायत समितीचे जे बिल्डिंग मंजूर झाली त्याच्यासाठी आज भूमिपूजनसाठी आम्ही आलो आहे. या पंचायत समितीची जो बिल्डिंग आहे त्याच्यासाठी यांना 1 हेक्टर जमीन दिली गेली आहे. हा पहाड दिसतो आहे, याला साफ करून ते बिल्डिंग बनणार आहे आणि ते एकदम चांगले होणार आहे. या पंचायत समितीमध्ये ज्याने खास करून मेहनत केली, मागणी केली, ते आपले सभापतीसुद्धा इथे आहे. तिथे गणेशदादा आहे, विजूदादा आहे, रविदादा आहे आणि या पंचायत समितीमध्ये जेवढे आपले काम करणारे पंचायत समिती सदस्य असेल, सभापती असेल, आणि जे माझे शिवसैनिक हे खास आज याच्यासाठी मी बोलतो आहे, कारण हे पंचायत समितीची इमारत आहे मंजूर झाली, त्याची भूमिपूजनसाठी आम्ही आलो. पण काही लोकांना अजूनही इथे स्वप्न आहे, काही वस्तू आमची आहे, आम्ही करायला पाहिजे. आता तुम्हाला मी सांगतो आहे की काही लोक इथे सरपंच आला, उपसरपंच आहे, आणि ते काही दुसरी ठिकाणी उद्घाटन करायला आले होते. काय पंचायत समितीचे आमच्या नेत्याने मंजूर करून दिली. कोणता कोणाच्या बापाची निधी नाही असते. यामध्ये पंचायत समितीची बिल्डिंग असेल का कोणतीही बिल्डिंग असेल, कोणताही सरकार राहिला, जेव्हा वस्तू मंजूर असतील, ज्या वेळेला जो त्या टेमाला जो तो आमदार असेल, जिल्हा परिषद मेंबर असेल, त्याला ते अधिकार असतात. पण काही लोकांना स्वप्न पडतं आहे, अजून आम्ही मंत्री आहे, अजून आम्ही अध्यक्ष आहे, अजून आम्ही खासदार आहे, आणि ते स्वप्न पडतो. आणि त्यांच्या जे कार्यकर्ता आहेत त्यांना मोठा स्वप्न पडतो का आमचे अधिकारी जे आमचे जे पदाधिकारी अजून मंत्री ना आमदारच आहे, खासदारच आहे, असं नाही असतो. जो हजीर वो वजीर, मी या मतदारसंघाचा मी आमदार आहे आणि म्हणून आज मी जाहीर करतो हे बिल्डिंग मी उद्घाटन केली आहे. माझ्याबरोबर माझ्या शिवसेनाचे सगळे पदाधिकारी, तिथे सभापती सगळे जाहीर, रवी सर असेल, सभापती असेल, गणेशदादा, हे सगळे आज आम्ही आज जाहीर करतो आम्ही बिल्डिंगचे भूमिपूजन आम्ही केली आहे. ज्याला स्वप्न पडतं आहे ते वेगळे बांधून घेतील. ज्यांना वाटतो का आमची बिल्डिंग आहे, आम्ही केलं आहे, ते त्यांचे पंचायत समितीचे बिल्डिंग दुसरी बांधेल. हे मी एक आमदार म्हणून डिक्लेअर करतो. या ठिकाणावर आम्ही भूमिपूजन केलं आहे, इथे ते बिल्डिंग बनणार आहे. ज्याने बाकी सकाळी येऊन आम्ही भूमिपूजन केली असं सांगणारे आहेत त्यांना माझी तुम्हाला विनंती, तुम्ही विचारा तुमची खाजगी बनवणार आहे का तुमच्या बापाने मंजूर करून दिली आहे, एवढं विचारून घ्यायचं.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी संजय पराडके, धडगाव, अक्कलकुवा.